नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. चला आता श्रावण महिना सुरू झाला आहे आणि आपल्याकडे विविध सण सुरुवात होतील. आता मी तुम्हाला एक कमळाचं आसन कसं बनवायचं ते या व्हिडिओमध्ये शिकवणार आहे. कसं वाटलं हे आसन, छान आहे ना? चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, अशा प्रकारे माझी ही कमळाची पाकळी तयार के शिवून झाली आहे बरं का. आता इथे खालती मी शिलाई नाही मारलेली, फक्त हे इथून अशी शिलाई मारली. हं. आता काय करणार आहे मी, हे की नाही इथून असं कट करणार आहे. उरलेलं जे आपलं एक्स्ट्राचं कापड जे आहे ना ते बरोबर ह्याच्या आकाराला कापून घेणार आहे. म्हणजे ते थोडंसं जरासं जास्त घ्यायचं खालच्या बाजूने, म्हणजे आपल्याला हे सरळ करायचे ना म्हणून. हं. आता काय केले हो का, हे हे जे आता हे इथेच ठेवायचं आणि हे जे दोन कापड आहे ना त्याच्या आतमध्ये असं हे करून हे सरळ करायचं. ठीक आहे. अशा प्रकारे ही आपली पाकळी तयार झाली. आता काय करायचं, हे जे टोक आहे ना तिथे एखादं असं टोकदार हे घालून हे असं थोडंसं बाहेर काढायचं. आणि वरनं आपल्याला अशी एक टीप मारायची आहे. अशा प्रकारे मी एकूण बारा पाकळ्या तयार केल्यात. हे का, हे बघा, ही अशी टीप मारून घेतली आणि ही पाकळी अशी दुमडली आणि इथे असं फक्त एक एक पॉईंट फाईव्ह इंच ह्याच्यावर मी एक अशी तिरकी लाईन मारली, शिवून घेतलं. म्हणजे तिरकं आपण जसं ब्लाऊजला टक्स वगैरे मारतो ना त्याप्रमाणे हे शिवून घेतलेलं आहे. का अशा अशा प्रकारे आपल्याला एकूण बारा बारा पाकळ्या बनवायच्या आहेत. आता तुम्ही ह्याच्यावर अशी लेस वगैरे पण लावू शकता बरं का. आता आपल्याला बेससाठी काय केलंय मी, हे दहा बाय दहाचं कॅनव्हासचं कापड कापून घेतलं आहे. हे बघा, हे दहा बाय दहाचं. आणि आता पाकळ्यांप्रमाणेच ह्याच्यावर हे दोन कापड घेणार आहे. एक सुलट टाकायचं ठेवायचं, म्हणजे एक उलट ठेवायचं आणि एक सुलट, म्हणजे उलट बाजू दोन्ही आपल्या आतल्या बाजूला आल्या पाहिजेत. हम्म हे हे असं आणि हो का, म्हणजे हे दोन्ही सुलट बाजू अशा आतल्या बाजूला आली पाहिजे, ही उलट बाजू. आणि हे पूर्ण असं आता मी शिवून घेणार आहे आणि एक्स्ट्रा कापड कापून टाकणार आहे. फक्त थोडंसं मध्ये एवढं शिवायचं नाही, कारण की आपल्याला हे उलटं करायचं आहे. हम्म हे बघा, आता अशा प्रकारे हा बेस मी शिवून घेतला आहे. आता आपण हा सरळ करूया. हो का, हे अशा प्रकारे ना हे सरळ करायचं आहे. हम्म तुम्ही बेससाठी दुसऱ्या कलरचं कापड वापरलं ना तरी चालेल. हम्म आता आहे ना इथं आपलं हे ओपन आहे ना, तर इथे अशी एक हे दोन्ही भाग असे आतमध्ये घेऊन आपल्याला अशी चारी बाजूनी टीप मारायची, ह्याच्यावर अशी चारी बाजूनी टीप मारून मारायची. आता मी त्याला आहे ना चारी बाजूनी अशी लेस पण लावणार आहे बरं का, हो का. हम्म अशी. आणि आता आपल्याला ह्या पाकळ्या जोडायच्या इथे, त्यासाठी इथे मी मधो एक सर्कल तयार करणार आहे. आता हे सर्कल, आता हे मी दहा दहा बाय दहाचा चौकोन घेतला आहे. मग सर्कल आहे ना मी त्याच्यासाठी सात इंचाचा घेणार आहे. आता त्यासाठी काय केले, मी सात बाय सातचा एक चौकोन घेतला आहे. हम्म बघू शकता तुम्ही, हो का, हे सात बाय सातचा चौकोन घेतलाय. आता त्या चौकोनाची ना असं आपण बरोबर चौकोन अशी घडी घालून घेणार आहोत. आणि ह्याला आहे ना असं ह्या कॉर्नर पासून त्या कॉर्नर पर्यंत असं गोलाकार आकार द्यायचा आहे. हम्म हो. आणि इथे आपल्याला हे कट करायचं, म्हणजे आपल्याला हा गोल तयार भेटेल. आता असा हा गोल तयार झालाय. आता ह्याला पण मी आहे ना असं कापडाने उलट सुलट, म्हणजे आता दोन्ही सुलट बाजू आतमध्ये घ्यायची आणि असं हे गोल शिवून घेणार आहे. इथे थोडी रिकामी जागा सोडणार आणि मग उलट करून वरनं परत एक टीप मारून घेणार आहे. अशा प्रकारे आपल्याला आपला हा कमळाचा बेस तयार झाला आहे. हम्म आता हा आपला गोल पण तयार झालाय. आता मी हा इथे गोल घेऊन ये ना इथे बरोबर असं मार्क करून घेते. हम्म आता इथे काय केले, हे जे पाकळ्या आहेत त्यातल्या सहा पाकळ्या ना अशा थोड्या थोड्या अंतरावर इथे लावून घेणार, शिवून घेणार मी. हम्म अशा तीन, चार, पाच आणि सहा. हम्म अशा प्रकारे ह्या पाकळ्या मी शिवून घेणार आहे. बघा, अशा प्रकारे ह्या सहा पाकळ्या मी जोडून घेतलेल्या आहेत बरं का त्या गोलामध्ये. आता आपल्याला पुढचे सहा पाकळ्या जोडायच्या आहेत. हम्म आता पुढचे सहा पाकळ्या जोडताना कशा आहे बघा, आपल्याला ह्या इथे इथे असे जोडायचे आहेत ह्या.
चार, पाच आणि हे सहा. आता ह्या जोडताना काय केलं मी, हे गोल पण सर्कल इथे ठेवलंय आणि ह्याच्या हे सर्कल घेऊन हो का, हे सर्कल आणि ह्या पाकळ्या अशा घेऊन आपल्याला इथनं पूर्ण अशी टीप मारायची. हम्म हे गोल आणि ह्या दुसऱ्या पाकळ्या पण मी इथे जोडून घेतलेल्या आहेत. हे बघा, आता ह्याच्यावरनं परत मी आहे ना हे असे कलरची लेस लावून घेणार आहे ह्या गोलावरनं, म्हणजे हे छान दिसेल. ठीक आहे, कमळाचं आसन तयार झालं आहे. आता तुम्ही म्हणताल ह्या पाकळ्या माझ्या अशा उभ्या कशा राहिल्या. आता त्याला पण मी एक ट्रिक वापरली वापरली ते तुम्हाला सांगते बरं का. आता हे आपण इथं असे लेस मारली ना, लेस लावल्यावर हे इथं शिवून घेतलं. आता काय केलंय, हे सगळ्या पाकळ्या अशा दुमडून घेतल्यात आणि हे खालच्या बाजूने मी एक टीप मारलेली का, असे हे दुमडून खालच्या बाजूने एक टीप मारून घेतली, म्हणजे मग ह्या पाकळ्या आपल्या बरोबर अशा उभ्या राहतील. हम्म मग आता तुम्ही ह्याच्यामध्ये गणपती बाप्पा म्हणा, गणपती बाप्पासाठी किंवा कलशसाठी वगैरे तुम्ही हे कमळाचं आसन वापरू शकता. कसं वाटलं मग, छान आहे ना? चला तर मग व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.